आई संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष वंदनाताई संसारे यांनी उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले यांना भेट दिली. भेट देऊन समाजाच्या अनेक विषयांवरती वंदनाताई संसारे यांनी माहिती देखील घेतली. विनोदभाऊ भोसले यांच्या जीविताला काय झाल्यास त्या संपूर्ण महाराष्ट्रभर आणि संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या वंदनाताई संसारे यांनी दिली. खजिनदार कविताताई निरपवणे, विनोद भोसले यांच्या उपोषणाच्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी देखील भेट दिली. त्यावेळेस उपोषण कार्यकर्ते विनोद भाऊ भोसले, आदिवासी समाज रक्षक सुनील भाऊ मोरे, भीमसैनिक नानाभाऊ गोडबोले, भीमसैनिक जयेश नांगरे, भीमसैनिक नरेंद्र केदारे, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष महेश भाऊ भोसले, आई संघटना महिला पदाधिकारी व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपस्थित होते. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मागण्या विचारात घेतला नाही तर आई संघटनेचे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं तसेच इतर पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अतिवृत्त स्वरूपात आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.